मित्रांनो, आता ज्या विषयावर आम्ही बोलणार आहोत तो विषय आमच्या दोघांच्याही आवडीचा आहे. याचं कारण ज्या व्यक्तीविषयी बोलणार आहोत ती व्यक्ती माझीही मित्र आहे आणि यांचीही मित्र आहे आणि यांचा आणि त्यांचा प्रदीर्घ काळ हा एक भारतीय जनता पक्षातले सहकारी म्हणून आलेला सहवास आहे आणि माझा तो व्यक्तिगत मित्र आहे आशिष शेलार. आशिष शेलारबद्दल मी बऱ्याच वेळा बरंच काही काही बोललेलो आहे. मला आज आज माझा मूड सरांना ऐकण्याचं जास्त आहे, त्यामुळे मी सर मला जिथे घुसायचं तिथे घुसखोरी करीन मी, कारण एकूण आशिष शेलार या विषयावर तुम्ही बोला, कारण त्याचं निवड नक्की आहे. त्यामुळे आशिष शेलार हे व्यक्तिमत्व, त्याचा मतदारसंघ, त्याचं महाराष्ट्र पातळीवरचं स्थान, मान, सन्मान, आगामी भवितव्य, हे सगळं मला तुमच्याकडून ऐकायचं, कारण तुम्ही पक्षातले आहात त्याच्या, म्हणून सर.
अनिलजी, आशिष शेलारला मी जवळजवळ नव्वद पंच्याण्णव सालापासून ओळखतोय आणि बघतोय.
ओ चौतीस वर्ष, पस्तीस वर्ष.
सुरुवातीला तो विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता म्हणून आम्ही बघितला.
हम्म.
त्यानंतर मग तो भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा मुंबईचा अध्यक्ष झाला.
हम्म.
त्यानंतर एक तरुण तडफदार नगरसेवक म्हणून तो जेव्हा निवडून आला आणि मला वाटतं तो मुंबई महानगरपालिकेतला सर्वात तरुण सुधार समितीचा अध्यक्ष केला त्याला.
हो.
तर तो आशिष. त्याच्यानंतर त्यांनी प्रथम बी सी सी आयची जेव्हा निवडणूक लढवली, एम सी एची, सॉरी, मुंबई क्रिकेट असोसिएशनची, तर त्यावेळेला त्यांनी आपला एक वेगळा पैलू दाखवून दिला लोकांना, जो क्रीडा क्षेत्रामध्ये ज्याची खूप आवड आहे त्याला आणि त्याचे खूप कॉन्टॅक्ट्स आहेत.
हां, मुंबई क्रिकेट असोसिएशन.
इनफॅक्ट तो शरद पवार गटाकडनं उभा होता त्यावेळेला, तर तो आशिष वेगळा.
हो.
त्याच्यानंतर मुंबईचा अध्यक्ष झालेला दोन हजार चौदाच्या दरम्यान तो आशिष या निवडणूक काय म्हणतो आपण त्याला, त्याचे त्या निवडणुकीमध्ये नेतृत्व गुण जे नुसते समोर नाही आले तर ते उभारले गेले, याला आपण फलो फुलो म्हणतो ना, तर त्याप्रमाणे त्याचं एकंदर व्यक्तिमत्व
पण गेल्या वेळा त्यांनी तर भाजपला अक्षरशः म्हणजे काय औदार्य त्यांना ऐनवेळा आठवलं मला कळलं नाही. सरकार होतं त्यांचं त्यावेळेला, म्हणून ते त्यागाच्या भूमिकेत गेले, पहारेकरी काय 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 वाट लावून घेतली. ते खरं म्हणजे बार्गेन केलं असतं तर महापौरपद साईन बिंग असं सगळं झालं असतं. Anyway, that is not his fault. वय पण त्यांनी विजय आणला, खेचून खेचून आणला.
त्यांनी विजय हो खेचून आणला, अगदी खेचून आणला.
आणि मलाही आता असं वाटतं की तो आता ही निवडणूक जी लढतोय ना ती विधानसभेची नाहीच लढत आहे, मुंबई महापालिकेचीच लढतोय.
हो हो,
म्हणून त्याचं लक्ष कोण येतात, किती येतात, कुठे येतात त्याच्यावर भवितव्य मुंबई महापालिकेचं तसंच आहे सर.
मुंबई महा आणि ती अगदी तीन महिन्यानंतर असणारच आहे निवडणूक.
हो, आता झालं, जानेवारीमध्ये येणार आहे बरं का स्थानिक स्वराज्य संस्था, ही बातमी आहे. स्थानिक स्वराज्य जानेवारीत घेणार. महायुतीचं सरकार आलं तर आम्ही सांगतोय, महाआघाडी त्याला घेईलच ते बहुतेक. ठीक.
तर असा एकंदर आशिषचा सगळा प्रवास बघितला आहे मी.
सर्वात सुरुवातीपासून सांगायचं झालं तर एक प्रचंड कॉन्फिडन्स स्वतःमध्ये, प्रचंड डॅश अंगामध्ये आणि डेअरिंग करण्याची एकंदर त्याची वृत्ती, रिस्क घेणं आणि डेअरिंग करण्याची त्याची वृत्ती.
हं. नाही. येस, येस. रिस्क घ्या.
म्हणजे तुम्हाला मी एक किस्सा सांगतो. हा किस्सा असेल दोन हजार एकच्या आजूबाजूचा, म्हणजे त्यावेळेला आशिष किती लहान असेल वयाने बघा.
Yes, yes. हं.
तर त्यावेळेच्या जे का दोन हजार एक दोन म्हणजे त्या दरम्यानचा कधी आमदारकीची निवडणूक त्यावेळेला येणार होती का नव्याण्णवचा असेल मला वाटतं, म्हणजे तो आणखीन लहान होता त्यावेळेला.
हं. हां. हां, निवडणूक नव्याण्णवला झाली.
आणि वांद्र्यातनं कोण उभं राहणार असं एकंदर वेगवेगळी नावं जेव्हा चाललेली होती तर त्यावेळेला आशिष शेलारचं नाव आलं. तो राहतो म्हणजे त्या बांद्रा विधानसभेमधनं, आणि आम्ही सगळे चकित झालो, कारण की तो एक एक तर त्यावेळेला आम्हाला तो एकदम लहान आहे असंच वाटायचं आपल्या ह्याच्यामध्ये, ज्युनियर ह्याच्यामध्ये.
हां, ज्युनियर.
आणि म्हटलं आशिष, पण त्यांनी त्यावेळेला कॉन्फिडंटली आपलं नाव प्रपोज होतं आहे तर मला मिळालं तर काय मी करीन, हे ज्या कॉन्फिडंटली त्यांनी सगळं सांगितलं त्यावरनं म्हटलं हा मनुष्य नक्कीच खूप पुढे जाणार आयुष्यामध्ये, असा एक मनामध्ये मला हे मन विचार आलेला.
हो. <laughs>
तर अच्छा, त्यानंतर सुद्धा ह्यांनी दोन हजार चारच्या निवडणुकांमध्ये शायना एनसीला तिकीट दिलं. शायना एनसी पहिल्यांदा लढत नाही, ती आधी वांद्र्यातनं लढली होती आणि त्यावेळेला आशिषला पण तिकीट हवं होतं, तरी पण मग आशिषला तिकीट न देता पार्टीने शायना एनसीला दिलं.
हं. हो.
ती तर मलबार हिलची राहणारी, तिला आणून बांद्र्यातनं उभी केली.
हो.
का तर एक ग्लॅमर तिच्या नावाचं, जायंट्स इंटरनॅशनल तिच्या वडिलांची संघटना होती, त्याचं नाना चुडासामांचे त्यांची मुलगी,
नाना चुडासामा म्हणून. सर ते टॉक ऑफ the town म्हणून हॉटेल होतं ना, त्याच्यावर बोर्ड लागायचे.
त्याच्यावर त्यांचे बॅनर्स लागायचे. हां,
म्हणजे आता ज्या प्रकारचं एक सरकॅस्टिक आपण म्हणतो, ते त्यांनी सुरुवात केली.
ते त्यांनी सुरुवात केलेली, बरोबर आहे. तर तरीसुद्धा आशिषनी ते स्वतःचं हे गिळून त्याला जे काय दुःख झालं असेल, हां, आणि शायनाचा खूप प्रचार केला.
राग घेऊन. <laughs>
दोन हजार नऊमध्ये आशिष लढला नाही, ती हरली त्यावेळेला, बाबा सिद्दीकीसमोर हरली.
ती आली का निवडून? अच्छा. अच्छा, ओके.
तर दोन हजार नऊमध्ये मग आशिषला जेव्हा तिकीट दिलं गेलं तिथनं, तर त्यावेळेला त्यांनी बाबा सिद्दीकीच्या तोंडाला अक्षरशः फेस आणला होता आणि चौदाशे पंधराशे मतांनी ती जागा गेली अतिशयाने.
हो.
दोन हजार चौदामध्ये तो निवडून आला and then there is no looking back for him. मुंबईचा अध्यक्ष म्हणून त्यांनी मुंबई महानगरपालिका, मला आठवतंय दोन हजार चौदाच्या निवडणुका झाल्या आणि मी त्याला कॉंग्रॅच्युलेट करायला प्रदेश कार्यालयात गेलो होतो भारतीय जनता पार्टीच्या, तिकडे भेटला होता आणि मी आशिषला म्हटलं what next, तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं कॉर्पोरेशन.
हं.
म्हणजे कॉर्पोरेशनला तेव्हा तीन वर्ष होती, तरी पण त्यांनी कॉर्पोरेशन म्हणून सांगितलं आणि ऑलमोस्ट त्यांनी आपली हां त्यांनी ऑलमोस्ट कॉर्पोरेशन भारतीय जनता पार्टी निवड चौऱ्याऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी ब्याऐंशी अशी झालेली.
हो. ते पूर्वतयारी जबरदस्त असते. आणलीच होती. त्र्याऐंशी ना सर. ते पंच्याऐंशी हां. ती टेक्निकल चूक झाली त्यांची थोडी.
आणि जर का भाजपने ठरवलं असतं तर महापौर बसू शकलं असतं भाजप त्यावेळेला, पण देवेंद्र फडणवीसांनी ही चोज चालवायचं होतं म्हणून त्यांनी ते शिवसेनेला मुंबईत सोडून दिलं, हां आंदण देऊन टाकलं ह्याच्यामध्ये.
हो. होय, होय, होय. नाही काय सरकार चालवायचं होतं ना त्यांना. आंदण दिलं. आंदण दिलं.
त्यानंतर आशिष मंत्री झाला आणि त्याला शालेय शिक्षण मंत्री त्याला केला होता.
हो हो.
तर कमी तीन महिन्याची कारकीर्द त्याला मिळाली.
हो, शेवटी झाला तो.
तरी पण त्यांनी त्याचा विद्यार्थी परिषदेचा अनुभव, विद्यार्थी परिषदेमध्ये शिक्षण संबंधी विविध जे इश्यूज घेतलेले होते तर त्याचा एक्सपिरियन्स वगैरे घेऊन त्यांनी थोडेफार धोरणात्मक प्रभाव टाकणारे निर्णय घेण्याचा प्रयत्न जरूर केला. पण मी म्हणतो त्याप्रमाणे तीनच महिने हातात होते.
सर, आशिषचं एस आर एमध्ये खूप काम आहे,
आशिषचं तुम्हाला सांगतो, नाही तुम्हाला मी
झोपडपट्ट्यांमध्ये खूप काम आहे, भाडेकरू आणि याच्यात प्रचंड काम आहे.
मी तुम्हाला तेच सांगतो, तो जेव्हा पहिल्यांदी नगरसेवक झाला तर पहिल्या टर्ममध्येच एक दोन वर्षामध्ये अर्बन लँड सिलिंग ॲक्ट आणि म्हणजे ज्याला यू एल सी आपण म्हणतो तो, तर ह्याच्याबद्दल त्यांनी इतकी मास्टरी त्याच्यावर केली की महापालिकेमध्ये त्या विषयावरची त्याची भाषणं आणि तो एकंदर जे धोरणात्मक सजेशन द्यायचा ती ऐकण्यासारखी आणि बघण्यासारखी भाषणं असायची त्याची.
हो हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आशिषचं करिअर अशा एका थ्रेशोल्डला आहे की त्याला मुंबई अध्यक्ष पुन्हा कॉर्पोरेशन महापालिका जिंकायचीच भाजपला आता अशा याने त्याला पुन्हा दुसऱ्यांदी अध्यक्षपद दिलं गेलं. खरं त्याचा त्यावेळेला इंटरेस्ट नव्हता ते घेण्यामध्ये, पण मग त्याला हां त्याला मंत्री व्हायचं होतं.
त्याला मंत्री व्हायचं होतं, पण आता परत तेच होणार.
तर
आताही आशिषला मंत्री नाही करणार, त्याला ते मुंबईचा अध्यक्ष करणार आणि मुंबई महापालिका जिंक म्हणून सांगणार.
नाही ते कॉर्पोरेशन नाही ते हो
मग मुंबई महापालिका जिंकल्यावर घेतील त्याला परत मंत्रिमंडळात.
मध्ये मध्यंतरी त्याला मुंबईचा अध्यक्ष करायच्या आधी काही काळ त्याला प्रदेशचा अध्यक्ष करतील की काय असं पण बोलणं चालणं बोलणं होतं.
हो, झालं असतं, चांगलं झालं असतं.
नक्की चांगलं आलं असतं, पण मी म्हटल्याप्रमाणे मुंबई
हे चंद्रकांत दादा आणि बावनकुळे असली ध्यानं लागलीत तिकडे.
मुंबई ही कशी करून जिंकायचीच, हां त्यामुळे आशिषला ती महत्त्वाची जबाबदारी आशिषकडे दिली गेली आहे.
हा त्यांच्यासाठी हा
मला आश्चर्य वाटणार नाही जर का भारतीय जनता पार्टीनी इन स्पाईट ऑफ ऑल म्हणजे काय टीका लोक करतायत भाजपावरती वगैरे, त्यांनी मुंबई महानगरपालिकेला जिंकवून दिली भाजपला भाजपला महापालिका, तर मला बिलकुल आश्चर्य वाटणार नाही. एवढी धडाडी आशिषमध्ये आहे, एवढी कुवत त्याच्यामध्ये आहे कामाची.
तो जिंकणार ना साहेब, जिंकणार, मुंबई महापालिका घेणार ते.
आणि आशिषबद्दल आणखीन एक सांगायचं झालं म्हणजे to cut the big story short, तर देवेंद्र फडणवीस नंतर सी एम मटेरियलचा मनुष्य माझ्या मते भारतीय जनता पार्टीमध्ये आत्ता असलेला फक्त आशिष शेलार आहे, फक्त आशिष शेलार आहे.
माझ्याही मते आहे. मला विनोद तावडे आणि तो त्याच्यामध्ये दिसतो, पण मला विनोद तावडे पण वाटतो.
नाही, विनोद तावडेंचा कसं, विनोद तावडे सिनियर आहेत, मी नव्या क्रॉपमधनं बोलतोय, नवीन जी लिडरशिप आहे.
ओके, पण मग तो दहा वर्षानंतरचा मुख्यमंत्री म्हणतो मी त्याला. विनोद तावडे झाल्याशिवाय आशिष नाही होणार.
नाही ते स्पेक्युलेशन मी आता नाही करत, कारण की विनोद तावडे पण माझे मित्र आहेत, आशिष शेलार पण मित्र आहेत. पण देवेंद्र फडणवीस इतका रिसोर्सफुल, देवेंद्र फडणवीस इतका व्हर्सटाईल, देवेंद्र फडणवीस यांच्या इतकाच अर्बन फेस, देवेंद्र फडणवीस यांच्या इतकाच रुरल रॅपो, ह्या सगळ्या गोष्टी आशिषकडे आहेत.
बरोबर
देवेंद्र फडणवीसांचे जसे cutting across party lines संबंध आहेत तसे यांचे पण आहेत, अगदी शरद पवारांपासून हां सगळ्यांशी.
समजा हे त्याचे. होय, हो हो नाही
तर त्यामुळे मी त्याला शुभेच्छा देईन आशिषला. तो जिंकणार आहे असं एकंदर चित्र तर आहेच. तर विजयाच्या शुभेच्छा आणि नंतर त्याचं करिअर पण खूप चांगलं मोठं हो, तो मुख्यमंत्री हो, ह्या शुभेच्छा मी त्याला देईन.
वा वा. सर, आपल्याकडे कसं आहे की विलासराव, अशोकराव वगैरे काही एक सुशील कुमार, एक असे पाच सहा लोक आहेत की जे मुख्यमंत्री आज ना उद्या होणारच.
तसं आशिष होणार,
जर आशिष आज ना उद्या मुख्यमंत्री होणारच, त्यामुळे काही प्रश्न नाही.
होणार होणार.
मुख्यमंत्री आशिष शेलार शपथ घेत आहेत असा सोहळा पाहायला आम्ही दहा वर्षांनी उत्सुक आहोत. सर म्हणतात पाच वर्षांनीच बघूया म्हणून, पण ठीक आहे. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.